हॅलो, नमस्कार पालक आणि विद्यार्थी मित्रांनो. जर दहावी नंतर तुम्ही विचार केला आहे की कॉमर्समध्ये करिअर करायचं आहे आणि तुमच्या मनात खूप सारे प्रश्न आहेत, जसं की सर कॉमर्समध्ये काय करिअर अपॉर्च्युनिटीज आहे, किती विषय असतात, त्याच्यानंतर कॉलेज आम्ही टायअप करायला हवं की रेग्युलर कॉलेज अटेंड करायचं, गणित हा विषय अकरावी बारावीला घेणं गरजेचं आहे का, किंबहुना ह्या विषय नाही जर घेतला तर आम्हाला C A, C S, C M हे जे प्रोफेशनल कोर्सेस आहे त्याच्यात काही अडचण येईल का, कंपल्सरी मिळतो की काही कॉलेजमध्ये तर म्हणजे काही क्रायटेरिया आहे की दहावीला जर तुम्हाला नाईन्टी किंवा नाईन्टी फाईव्ह पर्सेंट अबो मॅथ्समध्ये जर मार्क असतील, गणितात मार्क असणार तरच काही कॉलेजमध्ये तुम्हाला अकरावीला गणित दिलं जातं. हे सर्व प्रश्न, हे सर्व विषय आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेलो आहे, तर नक्की बघा. सर्वात महत्त्वाचा हा प्रश्न असतो की सर आम्हाला करिअर करायचं आहे पाच वर्षानंतर किंवा सात वर्षानंतर, हे जे ए आयचं वर्ल्ड आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, तर आम्हाला आमच्या पाल्यासाठी, आम्हाला विद्यार्थ्यासाठी असं काहीतरी करिअर बघायचंय की जेणेकरून त्यांना जॉब ऑपॉर्च्युनिटीज असेल किंवा येणारं जे इन्कम असेल येणाऱ्या पाच सहा वर्षात ते एक ना सर्टनिटी हवी, आम्हाला खूप कन्फ्युजन नकोय. हे बघा मित्रांनो, सायन्स हा स्ट्रीम डेफिनेटली प्रत्येक स्ट्रीम आपलं एक रिस्पेक्टेबल त्यांच्यात करिअर अपॉर्च्युनिटीज असतात. पण आज आपण एक बघितलं ना, मी थोडक्यात एक मिनिट तुमचा घेणार आहे की सायन्समध्ये जर शंभर पैकी सत्तर ऐंशी टक्के विद्यार्थी, मला ऐंशी विद्यार्थी सायन्स स्ट्रीममध्ये जातात. खूप मार्केटिंग, खूप कमर्शियलायझेशन, कॉमर्सचे करिअर अपॉर्च्युनिटी पालकांपर्यंत पोहोचतच नाहीये. आणि हा विचार करा की आज शंभरातले जर ऐंशी मुलं सायन्स साईडला जाणार आहे, प्रत्येक एक खूप मोठं एक मायाजाळ त्यांनी लावून ठेवलेलं आहे. प्रत्येक क्षेत्रात हे बघा, डिमांड आणि सप्लाय आम्ही कॉमर्समध्ये शिकत असतो. किती तुम्ही सप्लाय करणार आहात विद्यार्थ्यांचा? एक वेळ येईल जेव्हा डिमांड कुठेतरी प्रॉब्लेम क्रिएट होणार है ना. जसं इंजिनियर्स, एवढे प्रायव्हेट कॉलेजेस झाले, इंजिनियर एक वेळ होता की एक काळ होता की जेव्हा खूप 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 डिमांड होते, पण एवढे इंजिनियर झाले, त्यांच्याकडे स्किल आहे पण आज जॉब अवेलेबल अवेलेबल नाही. हे सायन्समध्ये तर नाही होणार ना, कारण की प्रत्येक वर्षी पंचवीस तीस लाख मुलं, जे काही वीस लाखाच्या वरती मुलं जेई नीट वगैरे एक्झाम देत आहात, एवढे खरंच डॉक्टर घडत आहे भारतात? सो पैसाही खूप आहे आणि पालकांचा जी फसवणूक होती आहे, म्हणजे मुलांचं म्हणजे तुम्ही हे बघा की आज भारतात एकशे चाळीस कोटीचा देश, कॉमर्स इंडस्ट्रीज खूप मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि इथं जे मुलं व्यवस्थित लक्ष देऊन हे चार पाच वर्ष काम करणारे, अगोदर बीकॉमना तीन वर्षात होता, आता ते चार वर्ष केलेलं आहे. सो बारावीचे दोन वर्ष तुम्हाला इथं दिसत असणार, दोन हजार पंचवीस सव्वीस, अकरावी आणि बारावी, ठीक आहे, हे सेकंडरी एज्युकेशन. त्याच्यानंतर ग्रॅज्युएशन अगोदर तीन वर्षाचं होतं, ते चार वर्षाचं केलं. जर मी तुम्हाला एक टाइमलाईन दाखवली तर याच्यात बघा, जे दोन हजार तीस मध्ये संपणार होतं ग्रॅज्युएशन ते दोन हजार एकतीस मध्ये संपणार आहे, कारण की आता आपला विद्यार्थी पंचवीस सव्वीस मध्ये अकरावीत असणार आहे. ठीक आहे, हे झालं ग्रॅज्युएशन. याच्यात बीकॉम करू शकता, बीबीए करू शकता आणि ग्रॅज्युएशन नंतर ना सायन्स असो कॉमर्स असो, जे जे ऑप्शन अपॉर्च्युनिटीज ओपन होतात, जसं बँकिंग एक्झाम, युपीएससी, एमपीएससी करायचं आहे, एल एल बी लॉ करायचं आहे आफ्टर म्हणजे बीकॉम जर त्यांना तीन वर्षाचं करायचं असतं, आणि खूप साऱ्या संधी आहे, एमबीए करायचं आहे, पण ग्रॅज्युएशन तर मस्ट आहे. ओके, आता आणि त्याच्यानंतर पोस्ट ग्रॅज्युएशन, म्हणजे आता एकंदरीत तुम्ही बघितलं तर अकरावी नंतर जर पोस्ट ग्रॅज्युएशनला पहिले सात वर्ष लागत होते, तर आता आठ वर्ष आपल्याला ह्या याच्यात राहायचं आहे, अभ्यासक्रमात राहायचंय. मग आता तुमच्या मनात प्रश्न तर सर, पण आम्ही एवढं पालक अलर्ट आहोत, स्टुडंट म्हणून अलर्ट आहोत की आम्हाला तुम्ही काहीतरी सांगा ना की सीए काय आहे, सीएस काय आहे, सीएमए काय आहे, एसीसीए म्हणून एक कोर्स आहे, सीएफए कोर्स आहे. हे बघा, प्रचंड अपॉर्च्युनिटी आहे. पण मला असं वाटतं की हे सर्व करण्याच्या अगोदर अकरावी हा बेस क्लिअर होणं खूप गरजेचं आहे. Because account झालं, इकॉनॉमिक्स आहे, ओसीएम सारखा सब्जेक्ट, सेक्रेटरियल प्रॅक्टिस सारखे विषय मी तुम्हाला थोड्या वेळात सांगणार आहे किती विषय आहे. ते बेसिकच जर मुलांनी लक्ष नाही दिलं, पायाच जर स्ट्रॉंग नाही झाला, तर मग करिअरकडे म्हणजे तुम्ही कोणतंही करिअर करा, C A, C S, C M A, A C C A, any career कॉमर्समध्ये, किंवा बँकिंग करा किंवा तुम्ही लॉ करा, पण तुमचं बेस जे आहे इलेव्हन ट्वेल्थ ते स्ट्रॉंग होणं गरजेचं नाही का? अच्छा, हे जेव्हा मी सांगत असणार, तुम्ही इथपर्यंत जर पोहोचला आहे व्हिडिओचा, तर नक्कीच तुम्ही जे बोलताय सर तुमच्यावर का विश्वास ठेवायचा? थोडक्यात मी माझ्याबद्दल सांगतो की आपला जो क्लास आहे त्यांनी मागच्या वर्षी बोर्डात पूर्ण संपूर्ण महाराष्ट्र पंचेचाळीस कॉलेजमध्ये आपल्या क्लासचे विद्यार्थी प्रथम आलेले आहेत. हे एवढे शंभर पैकी शंभर गुण अकाउंट्स तर आहेच, त्याच्यात तर युजली मिळतात, ते ते पण खूप मोठी अचिव्हमेंट आहे. पण इकॉनॉमिक्स आणि ओसीएम सारख्या सब्जेक्टमध्ये नाशिकमध्ये प्रथमतः आपल्या क्लासेसमधनं त्या मुलांनी आउट ऑफ स्कोर मिळवलेला आहे. हे आपले काही जे रिझल्ट आहे ते काही म्हणजे म्हणता ना की ट्रस्टेड न्यूजपेपरनी कव्हर केले आहे. त्याच्या अतिरिक्त एक लाख पंचेचाळीस हजार विद्यार्थी आपल्यासोबत युट्यूबला जोडलेले आहे. Amol Kasar AKCA तुम्ही नाव जर सर्च केलं युट्यूबवर तुम्हाला लगेच आपलं चॅनल दिसणार, माझं टीचिंग मेथडॉलॉजी दिसेल. अडीच हजारहून जास्त मुलांनी आपल्याला गुगलवर रेटिंग दिलेलं आहे. नाशिकमधले सर्वोत्तम रेटिंग असणारा आपला क्लास आहे आणि आपला मोबाईल ॲप आणि टेलिग्राम चॅनलवर सेव्हन्टी फाय थाउजंड जास्त मुलं जोडलेले आहेत. तर ट्रस्टेड सोर्स आहे तुम्ही ज्यांच्यासोबत आता युजली मला बरेच मुद्दे सांगायचे, तुम्ही आरामात घरी बसले असणार, हा व्हिडिओ बघत असणार, पण हे पण गरजेचं आहे की सर तुम्ही जे सांगताय कसं विश्वास ठेवायचा किंवा काय तुमचा अनुभव आहे, तुम्ही काय करतात. मी गेल्या तेरा वर्षापासून ह्या फील्डमध्ये आहे. ओके, आणि तुम्हाला माझ्या बोलण्यातनं किंवा आता जे मी तुम्हाला एक रोडमॅप देणार आहे त्याच्यातनं बऱ्याच गोष्टी समजणार. मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की इथं बीकॉम करताना याच्या सोबत आपण एक प्रोफेशनल डिग्री घेतो आणि हा हे तेच युग आहे जिथं कॉम्पिटिशन खूप आहे. म्हणजे चार वर्ष तुम्हाला ग्रॅज्युएशनसाठी तर द्यायचेच आहे, पण त्याच्यासोबत काही मुलं आतापासून C A, C S, C M A, A C C A याचं प्रिपरेशन करता किंवा आम्ही त्यांच्याकडनं का करवतो, because BCom नंतर विचार करून काही त्याचा अर्थ नाहीये. बीकॉम पर्यंत मुलाचं सीए फायनल, जर सपोज मी एक एक्झाम्पल म्हणून बोलतो आहे की प्रोफेशनल कोर्समध्ये समजा सीए करायचं ठरवलं, आता तर स्टुडंट शून्यच आहे. हे बघा, हे आमच्यावर असतं शिक्षकांवर की त्यांना कसं घडवायचं, कारण की आमच्या आता दहावी पर्यंत ते किती हुशार होते, काय होतं, चला तो एक भाग झाला, पण आता ते शून्य म्हणूनच आमच्याकडे येणार आहे. तर इथून कॉमर्सचा बेस पासून तर त्यांना सीए सोपं जाणार, अवघड जाणार. जर अकरावी बारावी हे अकरावी जर बेस समजला तर नक्कीच कोणताही कोर्स त्यांच्यासाठी अवघड नसेल. Because CA foundation एक एक्झाम्पल सांगतो, अकरावी आणि बारावी याच्यातला एक विषय आहे अकाउंट. सब्जेक्ट वाईज व्हिडिओ मी तुम्हाला देणार, तुम्ही नक्की मला कोणत्या कोर्सबद्दल तुम्हाला माहिती हवी ते सांगा, कारण की प्रत्येक कोर्सवर मला दहा पंधरा मिनिटं बोलता येईल एवढं त्याच्यामध्ये प्रत्येक स्टेप्स असेल, रजिस्ट्रेशन प्रोसिजर कसे आहे, फी स्ट्रक्चर कसं असणार त्या कोर्सचं, आफ्टर that course काय करिअर अपॉर्च्युनिटीज आहे, प्रत्येक कोर्सवर मला बोला बोलायचं आहे, तो वेळ पण जाईल. पण मी तुम्हाला एक आयडिया देतो आहे की हे जे आहे स्ट्रक्चर, अकरावी बारावी तुम्ही डायरेक्ट सीए जे सांगतात त्याच्यात ते करतात काय की जे कॉमन चॅप्टर आहे ते शिकवतात, जेणेकरून मुलांना सीए सीएस सीएम मध्ये तो कॉन्फिडन्स येतो. तो नव्वद टक्के सिलेबस अकरावी आणि बारावीचा हा सीए फाउंडेशन अकाउंटमध्ये अकरावी बारावीचा अकाउंट नव्वद टक्के आहे. सो का अवघड नाही आहे ते. आणि मित्रांनो मी तुम्हाला सांगतो की माझ्याकडे असे जे स्टुडंट आहे सीए फाउंडेशनचे, ज्यांचं मराठी मीडियम असताना सुद्धा ह्या टाइममध्ये पहिल्याच्या त्यांनी ते क्रॅक केलं. देवीदास निकम त्यांचा इंटरव्ह्यू आहे, नक्की एकदा बघा. तर ज्यांचं मराठी मीडियम होतं अकरावी बारावी ते मुलांनी सुद्धा केलेलं आहे. आपलं तर आतापासूनच आपण ते काही निर्णय घेत आहोत. आता मी तुम्हाला ना थोडक्यात एक माहिती देतो की ग्रॅज्युएशन पर्यंत प्रोफेशनल कोर्स होऊ शकता जर सोबत सुरू केलं तर. म्हणूनच आपल्याला आता हा विचार करायचा आहे, फक्त ग्रॅज्युएशन करून चालणार नाहीये. ओके, त्याच्यानंतर किती विषय असतात सर ह्या विषयावर मी थोडक्यात आता तुम्हाला सांगतो की अकाउंट्स हा कंपल्सरी विषय आहे, तुम्हाला फॉर्म भरताना कोणताही विचार नाही करायचा. सेकंड, इकॉनॉमिक्स हा एक कंपल्सरी विषय आहे, ठीक आहे. O C M, organisation of commerce and management, हे तीन विषय असे आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे जेव्हा ऍडमिशनचा तुम्ही फॉर्म भरणार आहे आणि इंग्लिश हे प्रत्येक कॉलेजमध्ये कंपल्सरी असणार आहे, तुम्हाला याच्यात ऑप्शन नसणारच. ओके, हे चार विषय कॉमर्सचे असे आहेत जे फिक्स तुम्हाला मिळणार. त्याच्यानंतर मॅथ्स किंवा एसपी, काही मुलं ज्यांना सीए करायचं आहे ते हा विचार करता की सर सीए मध्ये मॅथ्स आहेच तर आमचं स्ट्रॉंग होणार, दोन वर्ष प्रॅक्टिस होईल, ठीक आहे, तुम्ही मॅथ्स सोबत जाऊ शकता. किंवा असं नाही की मॅथ्स नाही घेतलं तर सीए नाही करू शकत. तुम्ही एसपी सेक्रेटरियल प्रॅक्टिस हा विषय काय आहे त्याच्यावर मी एक व्हिडिओ बनवला आहे तुमच्यासाठी, तो पण व्हिडिओ मी प्रोव्हाइड करेल किंवा डिस्क्रिप्शन मध्ये आम्ही देऊन देऊ की एक्झॅक्ट एसपी सेक्रेटरियल प्रॅक्टिस हा विषयामध्ये काय दिलेला आहे. मॅथ्स तर बऱ्यापैकी माहितीच असणार, त्या दोघांपैकी कोणताही एक विषय तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. राहिला विषय सर मराठी, हिंदी, I T. खूप मुलांचा आपण बघतो की मराठी आणि हिंदी दहावीला तिथंच थोडाफार प्रॉब्लेम होतो, कारण की रायटिंग प्रॅक्टिस आणि बरेच प्रॉब्लेम आहे की जे मुलं तेवढं नाही करत, तिथपर्यंत नाही ते अडॅप्ट करू शकत त्या विषयाला आणि तिथं मागे असतात. मग खूप मुलं I T हा विषय घेतात, ज्याच्यात बोर्डात अकरावीत तर काय नाही म्हणजे एवढं टेन्शन असं बारावीत हंड्रेड ऑन हंड्रेड मार्क्स तुम्ही तिथं मिळवू शकतात. हा पहिला विषय. पण हे प्रत्येक कॉलेजमध्ये हा I T विषय नाही, काही टायअप कॉलेज किंवा काही ठराविक कॉलेजमध्ये हा विषय दिला जातो. तर तेवढं तुम्ही तुम्हालाही बघायचंय. पाच आणि सहा नंबरचा जो विषय मॅथ्स किंवा एस पी किंवा लँग्वेजमध्ये एकतर मराठी किंवा हिंदी किंवा मग I T, असे टोटल सहा विषय तुम्हाला अकरावी आणि बारावी मध्ये असणार आहे. प्रोफेशनल कोर्ससाठी कोणत्या विषयामध्ये एक्सपर्टीज हवी, तर म्हणजे अकाउंट्स, इकॉनॉमिक्स हे दोन जे विषय आहेत ते तुम्हाला सीए मध्ये कॉमन आहे, सीएस मध्ये मिळणार, सीएमए मध्ये पण आहेत. ठीक आहे, तर इथं इथं तयारी करण्याची क्लासेसची खूप गरज असते मुलांना गायडन्ससाठी. ठीक आहे, राहिला विषय ओसीएम इंग्लिश, ते असे विषयाचे रीड करून समजतात, पण त्याच्यावर पण मी बरेच व्हिडिओ सब्जेक्ट वाईज पण तुम्हाला दिलेले आहेत. ओके, दुसरं टायअप कॉलेज की रेग्युलर कॉलेज. हे बघा सायन्समध्ये तर आता नक्की हेच तुम्ही बघितलं असणार की शक्यतो शंभर टक्के शंभर टक्के जे कॉलेजेस क्लासेस आहेत त्यांनी ना टायअपच केलेलं आहे की मुलांना आम्ही दिवसभर आमच्या क्लासमध्ये, प्रायव्हेट क्लासमध्ये बसवणार, त्यांचं एक शेड्यूल असेल, त्यांना शिकवणार आणि यांचे जे पेपर आहे ते आम्ही आमच्या क्लासमध्येच घेऊन घेणार. अच्छा, टायअप कॉलेजचा एक ऍडव्हान्टेज काय असतो की वीस पैकी वीस जे बोर्डात ऐंशी मार्काचे पेपर होता प्रत्येक विषयाचे, ठीक आहे, तर हे जे ट्वेंटी मार्क्स आहे तुमच्या जेव्हा रिझल्ट येणार तेव्हा शंभर पैकी मार्क येतात, बरोबर ना. तर वीस मार्क हे कॉलेजकडे असतात, ऐंशी मार्काचा पेपर मुलांना एक्झाम हॉलमध्ये देऊन जाऊन द्यायचा असतो. तर बऱ्याचदा जे रेग्युलर कॉलेज आहे ना तिथं रेग्युलर अटेंडन्स म्हणा किंवा मग त्यांचे सबमिशन्स करा, हे जर नाही केलं तर प्रॉब्लेम हा होतो की ते वीस पैकी अठरा सतरा असे काहीतरी मार्क देतात. सो इथं थोडा एक इश्यू क्रिएट होऊ शकतो. आणि तुम्हाला एक सांगतो पालकांनो की जर म्हणजे आम्हाला रेग्युलर कॉलेजचा तसा काही प्रॉब्लेम नाहीये, पण कॉलेजवाले ना खूप अळ, म्हणजे अळवून बघता, रेग्युलर या पण त्यांचे टीचर येत नाही, सबमिशन करा ते नंतर चेक करत नाही. पण हा जो एक्स्ट्रा लोड आहे आणि त्याच्यासोबत जर मुलांना अकरावी बारावी सोबत जर C A C S C M A सारखे कोर्सेस करायचे आहे तर मग कॉलेज रेग्युलर केल्यावर तिथं थोडा इम्पॅक्ट येतो. हा, असेही काही कॉलेज आहे की जिथं रेग्युलर म्हणून तुम्ही ऍडमिशन घ्या पण जायची गरज नसते, ठीक आहे. तर मग हे बघा, आम्हाला क्लासेसची गरजच पडली नसती जर कॉलेजने त्यांचं काम व्यवस्थित केलं असतं, कोणताही कॉमर्स क्लास, कोणताही प्रायव्हेट क्लास. पण आज परिस्थिती अशी आहे की मुलांना काहीतरी करायचं खूप जास्त आहे पण त्यांना त्या लेवलचे टीचर्स नाही मिळत कॉलेजमध्ये, म्हणून हे हा प्रश्न निर्माण होतो. तुम्ही रेग्युलर कॉलेजमध्ये जाऊ शकता आणि टायअप कॉलेजचे पण आपले काही ऍडव्हान्टेजेस आहेत. हा निर्णय तुमचा आहे, तुम्ही आम्हाला दिलेल्या नंबरवर कॉल करा, येऊन भेटा, नक्की आम्ही त्याच्यावर तुम्हाला प्रॉपर अजून मार्गदर्शन करू करू. अकाउंट्स या विषयाबद्दल सांगितलं की सर हे गणितच आहे का, हा कन्सेप्च्युअल सब्जेक्ट आहे, जरी अकरावी बारावी कॅल्क्युलेटर अलाउड नसलं पण तरी हा मॅनेजेबल आहे. विद्यार्थ्याचं गणित कच्चं आहे म्हणून अकाउंट्स होणार की नाही हा असं मनात ठेवू नका, ठीक आहे. मॅथ्स बद्दल मी तुम्हाला सांगितलं हे कंपल्सरी आम्हाला मिळेलच असं नाही, प्रत्येक कॉलेजचा क्रायटेरिया आहे, लिमिटेड सीट्स आहे. काही काही कॉलेजमध्ये दहावीचे तुमचे काय मार्क आहे त्याच्यावर मॅथ्स हा दिला जातो, नाहीतर तुम्हाला याच्याऐवजी कंपल्सरी एसपी सब्जेक्ट मिळेल. त्याच्यानंतर मराठी, हिंदी आणि I T ह्यापैकी तुम्हाला एक सब्जेक्ट निवडायचा आहे अकरावीमध्ये, ठीक आहे, तोच तुम्हाला बारावीला राहणार आहे, ठीक. ते, ते एक झालं. त्याच्या व्यतिरिक्त हा, हा तुम आमचा हा नंबर आहे, तुम्ही याच्यावर कॉल करा, ठीक आहे. काही तुम्हाला अडचण आहे की सर आम्हाला कॉमर्स बद्दल अजून माहिती करून घ्यायची आहे, अजून काही आमच्या मनात प्रश्न आहे ते ह्या व्हिडिओमध्ये कव्हर नाही झाले, तर तुम्ही याच्यावर कॉल करा, आमची टीम तुम-, तुमच्याशी संपर्क साधेल आणि मी प्रत्यक्ष तुमच्यासोबत बोलेल. जर तुम्ही नाशिकमध्ये येऊ शकता तर आपला ऍड्रेस आहे थर्ड फ्लोअर वुडलँड शोरूमच्या वरती, कॉलेज रोड, म्हणजे बिग बाजार जर तुम्हाला माहिती असेल, आता स्मार्ट बाजार जे आहे त्याच्या अगदी म्हणजे मॅगडीच्या थोड्या पुढे आपला क्लास आहे, ओके, कॅनडा कॉर्नरवरून अगदी दोन पाच मिनिटाच्या अंतरावर. सो असं सर्व ही माहिती आहे. कॉमर्समध्ये बऱ्याच संधी आहे, पण मला असं वाटतं की अकरावी आणि बारावी हे हा बेस जर स्ट्रॉंग झाला आणि आपल्याकडे लाखो विद्यार्थी जुडलेले आहे, पण ऑफलाईन मध्ये मी फक्त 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 पंचेचाळीस विद्यार्थ्यांचीच बॅच घेत असतो.
सो तुम्हाला जर ऑफलाईन करायचं असेल तर नक्की या आणि तुमचं सीट रिझर्व्ह करा आणि जरा ऍडमिशन चला हा सेकंडरी ठेवू, पण जरी माहिती हवी असेल, कॉमर्सबद्दल गायडन्स हवं असेल तर कॉलेजेस काय करायचं, एक कसं फॉर्म भरायचं, सर्व माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत. ठीक आहे. सो माझ्याकडनं मी अपेक्षा करतो की बरेच प्रश्न तुमचे सॉल्व्ह झाले असतील, पण प्रश्न अनेक असू शकतात, त्याचं प्रत्येकाचं उत्तर मी तुमच्यासाठी घेऊन येणार. फक्त आमच्याशी कनेक्ट करा आणि आम्ही तुमच्यासोबत असू. परत एकदा नंबर मी तुम्हाला सांगतो की हा ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. ओके, आमची टीम फोन रिसीव्ह करेल आणि तुम्हाला म्हणजे प्रत्यक्ष मी तुम्हाला फोन करेल. जर तुमचे काही प्रश्न नाही सॉल्व्ह झाले तर माझा पर्सनल नंबर पण तुम्हाला दिला जाईल. ठीक आहे टीमकडनं धन्यवाद. चल इथं मी थांबतो. तर कॉमर्समध्ये खूप संधी आहेत, खूप करिअर अपॉर्च्युनिटी आहेत आणि खूप चांगले चांगले पॅकेज सुद्धा आहे. फक्त तयारी असायला हवी विद्यार्थ्यांची आणि मेहनत घेणारे शिक्षक हवे, जे आम्ही आहोत इथं. धन्यवाद. Bye bye, take care.